मी आरती कांबळे आज वडणगे येथे अ, आरती लांडगे यांच्या घरी आलेले आहे. अ, यांनी आपल्या कंपनीचे प- prosafe व Kidosafe हे प्रोडक्ट यूज केलेले आहेत, तर त्यांचा रिझल्ट आपण त्यांच्या तोंडातूनच ऐकूया.
नमस्कार, माझं नाव आरती लांडगे. मला लहानपणापासून फिटचा त्रास आहे आणि मी तीन महिने
प्रेग्नेंट गरोदर असल्यापासून.
प्रेग्नेंट असल्यापासून मी इथं ते मॅडमांच्याकडनं का नाही ही घेतो. तीन महिन्यापासून का नाही मी हे घ्यायला लागले. मला आता नववा महिना तर प्रेग्नेंटच्या ह्याच्यामध्ये मला हे एकदाही ही झालेलं नाही, प्रे फिटचा त्रास आलेला नाही. मला या प्रे प्रोडक्ट्स मी घेतल्यात त्याचा मला खूप फरक पडला आहे. त्यामुळे मी दिवसातनं मला आधी पहिला तीन किती सहा डाव तर येत होती, तर पण आता दिवसातनं एकदा पण येत नाही मला.
दिवसातून एकदाही येत नाही.
त्यामुळे मी हे प्रोडक्ट्स खाल्ल्यापासून मला फरक खूप पडला आहे. या प्रोडक्ट्सनं मला खूप हे झाले. यामुळं मी आर आरती ते आरती मॅडमांनी मला हे औषध दिल्यापासून मी खूप समाधानी आहे.
समाधानी.